गेल्या नऊ वर्षापूर्वी स्थापन झालं. तेवीस डिसेंबर दोन हजार सोळाला कॅरामेलाची स्थापना झाली आणि कॅरामेलाचे सत्तर आउटलेट्स pune आणि परिसरात काम करतायत. कॅरामेलाचे pune एअरपोर्ट असेल, पुण्यातले five star seven star hotel असेल, यालाही कॅरामेला ड्राय मटेरियलचं सप्लाय चांगल्या प्रमाणात करतं आहे. कॅरामेलाजमध्ये एकशे पंचवीस कामगार काम करतात, त्याच्यात साठ ते पासष्ट टक्के महिला कामगार काम करतायत. आणि आम्ही गेले नऊ वर्ष आठ वर्ष कमर्शियल गॅस वापरत होतो, परंतु आम्ही आमचे मित्र जतीन सरांनी आम्हाला सजेस्ट केलं की आपण ही सिस्टीम बदली करू. आम्ही L P G genius ती सिस्टीम आम्ही चालू केली. पूर्वी आम्हाला अठ्ठेचाळीस किलो गॅस रोज लागायचा, परंतु pune गॅसच्या L P G genius सिस्टीममुळं आम्हाला रोज फक्त छत्तीस किलो गॅस आत्ता सध्या वापरात येतो आहे. तरी ही सिस्टीम बसवलेलं आम्ही दोन महिने झालं, पण पुढं गेल्यानंतर अजूनही त्याच्यात बचत होईल अशी मला आशा आहे. त्याच्यामुळं आमचं आर्थिक बरीचशी बचत झालेली आहे. त्याच्यासाठी मी pune गॅसला आणि जतीन सरांना स्पेशली खूप खूप धन्यवाद देतो.